आपला मोबाईल द्या त्यांच्या त्यांच्याकडून दुसऱ्या.
काय सांगाल तुम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे, काय निवेदन आहे, काय मागणी आहे?
आज आम आदमी पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री व माननीय कृषी मंत्री यांना अ, निवेदन दिलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालं आहे, जानमालाचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची भरपाई तात्काळ अ, प्रशासन बांधावर जाऊन त्याचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना तात्काळ त्याची भरपाई मिळण्या मिळावी यासाठी आम आदमी पार्टीनं अ, प्रशासनाच्या मार्फत आज सरकारला निवेदन पाठवलं आहे. आणि ज्या तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, अ, व- यासारखी पिकं आहेत, हे सगळे वाहून गेलेले आहेत. यांचे तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत आवश्यकता आहे, हे झाली पाहिजे. अन्यथा जर या ज्या सरकारनं पीक अ, पेरा नोंदणीसाठी ऍप दिलेला आहे ते ऍप उघडत नाहीये, अजून देखील त्या पीक अ, पाहणीचे ऍप पाहणी झाली नाही आणि नुकसान झाले तर याची भरपाई कशी मिळणार यामुळे देखील शेतकरी हा चिंतेत आहे. याचा उपाय म्हणून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तात्काळ नोंदणी करणे ही एक त्यांना सरकारला मागणी केलेली आहे. आणि यामध्ये मृत्युमुख पावलेले आहेत, काही शेतकरी वाहून गेलेले आहेत. अशा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना देखील तात्काळ मदत सरकारनं देण्यात यावं आणि त्या शेतकऱ्यांच्या अं, दहा दहा लाख रुपये- रुपयाची मदत करण्यात. जिल्ह्यामध्ये ज्या अं, पूर पूरग्रस्त शेतकरी आहेत आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अं, पंजाबमध्ये आम आदमी पार्टीनं हेक्टरी पन्नास हजार रुपये ही शेतकऱ्यांना मदत दिलेली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील अ, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये महाराष्ट्र शासनाने मदत द्यावी अशी आम आदमी पार्टीची मागणी आहे.